एक मोठी बातमी येत आहे. महाड पंचायत समिती आरक्षण जाहीर. रायगड जिल्ह्यातील महाड पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका येणाऱ्या काळात होणार असून यामध्ये 105 धामणे, 106 बिरवाडी, 107 वरंध, 108 खरवली, 109 नडगाव तर्फे बिरवाडी, 110 नाते, 111 दासगाव, 112 अप्पर तुडील, 113 करंजाडी, 114 विन्हेरे या 10 जागांसाठी आरक्षण कार्यक्रम घेण्यात आला. परंतु धामणे हे आरक्षण पहिलेच अनुसूचित जमातीसाठी जाहीर होते, त्यामुळे 9 जागांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. महाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या बहुउद्देशीय सभागृहात सोडत पद्धतीने या जागांचे आरक्षण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील इच्छुक कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. डोक्याला बाशिंग बांधून बसलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे चित्र पाहायला मिळाले, तर दुसरीकडे मनासारखे आरक्षण पडल्यामुळे चेहऱ्यावरती आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी महाड प्रांत अधिकारी पोपट उमासे, महाड तहसीलदार महेश शितोळे, नायब तहसीलदार बाबासाहेब भाबड, शासकीय अधिकाऱ्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आरक्षण प्रवर्ग 105 धामणे अनुसूचित जमाती, 106 बिरवाडी सर्वसाधारण, 107 वरण सर्वसाधारण महिला, 108 खरवली नामाप्र महिला, 109 नडगाव तर्फे बिरवाडी सर्वसाधारण महिला, 110 नाते सर्वसाधारण, 111 दासगाव नामाप्र, 112 अप्पर तुडील सर्वसाधारण महिला, 113 करंजाडी सर्वसाधारण, 114 विन्हेरे सर्वसाधारण महिला. अशा प्रकारे महाड पंचायत समितीचं आरक्षण निश्चित झालेलं आहे.